समर्थ सेवेकरी, गुरुवार आणि रविवार दरबारात, राज्यात, देशात सर्वत्रच कामकाज करण्याची पूर्वप्रथा, म्हणून इथे प्रति गुरुवार रविवारी हजारोंच्या संख्येनं असंख्य साधक, भाविक आणि सेवेकरी हे आपली सेवा स्वामींच्या चरणावर रुजू करत असतात. त्यासाठी मोठ्या संख्येनं पुणे जिल्ह्यासह अन्य जिल्ह्यातून आपण मोठ्या प्रमाणात आजच्या शाकंभरी नवरात्रा प्रित्यर्थ गुरुपीठात सुद्धा परमभाग्याची ही आपल्या जीवनात एक पर्वणी आहे. त्यापैकी आपण सर्वजण आहात. आत्ता मगाशीच आपणाला ऐक्यमंत्र आणि त्याचं महत्त्व विशद केलं की जगाच्या पाठीवर आणि देशाच्या कान्याकोपऱ्यात शांतता, सौख्य, समाधान मिळावं, देशामध्ये आतंकवाद, दहशतवाद, सुनामी, कोविड, अनेक महामाऱ्या त्या थांबवण्या थोपवण्यासाठी या कार्यानं हे सामाजिक व्रत घेतलेलं आहे. जसं आपण मागाशी अयोध्येचं सांगितलं की प्रभू रामचंद्रांच्या प्रतिकृतीचं पुनरुज्जीवन तथा पुनर्स्थापना होते, त्यामागे हजारो वर्षाचा खूप मोठा इतिहास आहे. आत्ता तो सांगायला वेळ कमी पडेल, पण यावश्चंद्र दिवा करो असा आशीर्वाद तत्कालीन एका साधूनं मंदिर बांधण्याच्या वेळी दिला होता. परंतु गेली 700 वर्ष मागील मोगल सत्ता, 150 वर्ष इंग्रज सत्ता, या धामधुमीमध्ये देशातली सारी मंदिरं, मूर्त्या तोडफोड करण्यात आली हे आपणाला विदित आहे. हा 750 वर्षाचा हा भाग भरून काढण्यासाठी तमाम भारतीयांनी जर रोज एक वेळा रामरक्षा वाचली त्यांचा कट्टर शिष्य हनुमानजी यांचं चालिसा वाचलं प्रमाणे रामराज्य येईल. हे ज्यांना मान्य आहे त्यांनी दिवसभराच्या फावल्या वेळेत वैयक्तिक तथा सामुदायिक रामरक्षा आणि चालिसा जो वाचेल त्याच्या घरात, त्याच्या गावात रामराज्यासारखे दिवस येतील. म्हणून आपण हा आग्रह देशवासियांनी सर्व धर्मियांपर्यंत करावा. आपल्याकडे काही मुसलमान माणसं आहे, ख्रिश्चन आहे, ते रोज रामरक्षा वाचतात, हनुमान चालिसा वाचतात. देशात राहायचं आहे, कोण कुठल्या धर्माचा जातीचा आहे यापेक्षा या देशात सुखानं सर्वांना चांगले दिवस यावेत, रामराज्यासारखे दिवस यावेत, यासाठी आपणाला करायचं. म्हणून हा उपक्रम आपण अयोध्येला 22 तारखेला केलेल्या सेवेचा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या चरणापर्यंत पोचवणार आहोत. तारीख 18 ते 24 आजपासून देशभरात शाकंभरी नवरात्राला प्रारंभ होतोय. आज भाग्यवंत अनेक लोक गुरुपीठावर असणारी जी अष्टपीठं आहेत त्यापैकी महाराष्ट्राच्या वाट्याला आलेली 4 प्रमुख पीठं आहेत, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण सप्तशतीचं पठन वाचन करणार आहात. ही परम भाग्याची गोष्ट आहे. या आठवड्याभरात नवरात्रात जास्तीत जास्त सप्तशती भगवतीची उपासना आपणाला पूर्ण करून पुढील आठवड्यात 24 ते 28 कृषी महोत्सव Nasik येथे आयोजित केलेला आहे. तसं आपण दर महिन्यालाच कृषी मेळावे घेतो, तो भाग वेगळा आहे, परंतु हा जागतिक कृषी महोत्सव आहे. जगातून लोक बोलवलेत, बऱ्याच काही कंपन्या येत आहेत. इथे असलेल्या राज्यातल्या सर्व केंद्र प्रतिनिधी असतील, तालुका जिल्हा प्रतिनिधी असतील, यांनी त्वरा करून एक यादी करावी आणि तुमच्या परिवारात, सेवेकरी परिवारात, तुमच्या गावात जे बेरोजगार आहेत, ज्यांना कामधंदा नाही, शिक्षण झाले पण त्याचा उपयोग नाही, अशा मुलामुलींची यादी करावी आणि ती यादी तुम्ही कृषी महोत्सवाच्या वेळी घेऊन या. कारण मागच्या वेळी आणि काही महिन्यापूर्वी आत्ता जो उपक्रम राबवला आहे, भारतातल्या साऱ्या कंपन्या म्हणतात आम्हाला फक्त सेवेकरी लोक हवे आहेत, मुलं आणि मुली.
त्याचा फायदा आपण का घेऊ नये? म्हणून आत्ता गुरुजींनी विचारलं कुणाला सेवेकरी व्हायचं आहे, परत एकदा हात वर करावे. ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांनी हात वर करावे. धन्यवाद. बरेच हात वरती आले. हात वरती ज्यांचे आले त्यांना एक नियमावली आहे. आमच्या प्रतिनिधींनी सकाळी स्वामीचरित्र सामुदायिक वाचलं, त्याचा परिचय करून द्यायचा आहे. हे स्वामीचरित्र सारामृत 21 अध्यायी आहे. गेल्या शतकापूर्वी तमाम मानवजातीच्या हितासाठी स्वामींचे आवडते शिष्य आणि ग्रंथकर्ते विष्णू बळवंत थोरात यांनी खूप मेहनतीनं हा ग्रंथ आपणापर्यंत दिलेला आहे. आपण मनोभावे त्याचा स्वीकार करून त्याचं वाचन केलं तर आपल्या मनातल्या साऱ्या मनोकामना स्वामी पूर्ण करत असतात, हे त्रिकालबाधित सत्य आहे. म्हणून ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांनी रोज 3 अध्याय वाचावे. ही तुळशीची माळ आहे, हिच्यावर 11 माळा श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. जप कसा करावा हे आपणा सर्वांना माहीत आहे. गुरुचा बोट आणि करंगळी स्पर्श करू नये. या तिघ बोटांनी स्वामींचा जप किंवा कुठल्याही देवतेचा जप करायचा असतो, ते आपल्याला विदित आहे. आणि रोज एक 5 कामं आहेत तेवढी आपण करावीत. 5 मिनिटाची 5 कामं आहेत, त्याला पंचमहायज्ञ म्हणतात. गाईला घासभर अन्न देणं, आपण स्वयंपाक करता त्यावेळी छोट्या पोळीवर केलेला स्वयंपाक गाईला देणं, त्याला ऋषीयज्ञ म्हणतात. तेवढंच अन्न छोट्या पोळीवर कावळ्याला देणं, त्याला पितृयज्ञ म्हणतात. देणं त्याला मनुष्ययज्ञ म्हणतात. हे आपण करतोच. आता राहिली 2 कामं. 2 दाणे मुंग्यांना कोपऱ्यात साखर घालणं, त्याला भूतयज्ञ म्हणतात. आणि एका रद्दीला थोडंसं पेपरला तूप लावून अग्नीत टाकणं, अग्नीला जाळणं, त्याला देवयज्ञ म्हणतात. ही 5 कामं जगाच्या पाठीवर सर्वांना करणं शक्य आहे, सबब न सांगता. मग तो पक्का सेवेकरी होऊ शकतो. एकदा तो त्याच्या निष्ठा स्वामींवर पक्क्या झाल्या की त्याला किती संकट आली, किती सुख आलं, दुःख आलं तरी तो घाबरत नाही.
म्हणून आपणाला दुःख पचवण्याची क्षमता स्वामी महाराज देतात. ज्याला दुःख पचवता आलं त्याला सारं काही पचवता आलं. म्हणून ही कृती तमाम सेवेकरी, साधक आणि भाविक यांनी रोज करावी. 3 अध्याय वाचायला 5च मिनिटं वेळ लागतो. अशा पद्धतीनं आपण या कार्याच्या अंतरंगाकडे वळताना इथे प्रति गुरुवार रविवारी हा स्वामींचा जनता दरबार भरत असतो. हजारोनं अनेक साधक, उपासक आणि प्रश्नार्थी येतात. आज आपल्यामध्ये प्रश्न उत्तर करणारे प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी प्रथम परिचय देऊन आलेल्या भाविकांना उपकृत करावं. दिवसभरात हे प्रतिनिधी आपल्याशी संवाद साधतील. त्यानंतर मूल्य शिक्षणात काम करणारे गुरुजन प्रतिनिधी अर्जावून आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन घराघरात पुंडलिक आणि श्रावणबाळ तयार कसे करायचे, वृद्धाश्रम बंद का झाले पाहिजे, वृद्धाश्रम मुक्त भारत का झाला पाहिजे, ही चळवळ एक सामाजिक चळवळ आहे. आध्यात्मिक जरी असली पण ती चळवळ आहे. या चळवळीत आपण कृपया जी शिक्षक गुरुजनांनी भाग घ्यावा हे कळकळीचं आवाहन. म्हणून आपणाला गावागणिक मूल्य शिक्षण हा महत्त्वाचा संदेश जगाच्या पाठीवर द्यायचा आहे. खरं तर नवी पिढी निर्व्यसनी व्हावी, व्यसनमुक्त व्हावी, आईवडिलांचं आज्ञाधारक व्हावं एवढी माफक अपेक्षा आहे. त्या निमित्तानं ते काही ग्रंथ ते घेऊन आलेत. त्या ग्रंथांचं सुद्धा आपण मनन चिंतन करावं, पानं चाळावी. त्यानंतर इथे विवाह मंडळ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन इथे प्रति गुरुवार रविवारी परिचय मेळावे विवाहाचे घेतले जातात. आत्ता सुमारे विवाह मंडळाकडे 1.5 लाखावर ऑनलाईन नोंदणी प्राप्त झालेली आहे 36 जिल्ह्यातून. म्हणजे राज्यात किती मुलं लग्नाची आहेत, किती मुली लग्नाच्या आहेत, हा डाटा आपल्याला ताबडतोब कळतो. पुढचा प्रश्न राहिला पसंतीचा.
पसंती असेल तर बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं साखरपुड्यासारख्या छोट्याखानी उपक्रमात आपण मुलामुलींची विवाह लावावेत, हाही संदेश आपण यातून द्यायचा आहे. म्हणून आपणाला या साऱ्या बाबी कौटुंबिक जीवनात भेडसावणाऱ्या याची उत्तरं इथे मिळणार आहे. तर पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी परिचय देऊन आगामी होणाऱ्या पुढील आठवड्यात कृषी महोत्सव, कृषी गीता आणि बेरोजगारांना रोजगार ही जिम्मेदारी यांच्याकडे दिलेली आहे. म्हणून आपण त्यावेळी तुम्ही जे बेरोजगार आहेत त्यांच्या इंटरव्ह्यू घेण्यासाठी कंपन्या येणार आहेत, तो आपण लाभ घ्यावा हे कळकळीचं आवाहन. शेतीला माती परीक्षण, पाणी परीक्षण, बीज परीक्षण <clears throat> हे सर्व शेती करणाऱ्या व्यक्तींना सांगणं क्रमप्राप्त आहे. तर पुढचा विभाग इथे डॉक्टर लोक असाध्य आजाराची दवा घेऊन आलेले आहेत मराठवाड्यासह बीडमधून. दिवसभरासाठी ते आपल्या सेवेत आहेत, सेवामूल्य म्हणून. त्यात त्यांनी कॅन्सरची दवा आणलेली आहे, बिना वेदना, बिना केमो, पण औषधं मात्र कडू तुरट आहेत. पुढचा आपणाला केमो किंवा सर्जरी करण्याची वेळ येणार नाही. इतकी सोपी दवा इथे उपलब्ध त्यांनी केलेली आहे, तिचा आपण लाभ घ्यावा. यासह अजून बरेच उपाय आणि दवा इथे आयुर्वेद विभागात उपलब्ध आहे, त्याचा आपण लाभ घ्यावा. अथत इथे पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी वास्तुविषयक आपल्याशी संवाद साधणार आहे. अनेक वेळा वास्तूमध्ये अज्ञानपणानं नको त्या गोष्टी असतात, त्यात बंद पडलेली घड्याळं असतील, फुटलेली भांडी असतील, फाटलेले कपडे असतील, तुटलेल्या चपला असतील, काळ्या रंगाचा कडप्पा किचनला लावलेला असेल किंवा इतर ठिकाणी लावला असेल, तर नेहमी आजारपण आणि डोक्यावर कर्ज हे काळ्या दगडावरचे रेघ आहे. त्यासाठी काय उपाय करावेत या साऱ्या बाबी आपल्या ज्ञानदान 1 ते 4 ग्रंथातून आपणापर्यंत पोचवलेल्या आहेत. ते आपण फक्त पानं चाळावीत आणि त्याचं अनुकरण करावं. पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत.
बऱ्याच लोकांना कायदा माहीत नाही. घर बांधायचं असेल, केंद्र बांधायचं असेल, जमिनीवरून वादविवाद असतील, त्या संदर्भात ते वैयक्तिक सामुदायिक स्तरावर दिवसभरासाठी संबंधितांना मार्गदर्शन करणार आहे. द्यावं. ज्यांना बहुविध विभागाची आवड असेल त्यांनी आमच्या प्रतिनिधींकडे नावं द्यावी, म्हणजे ते आपणाला शिकवली जाणारी जी शास्त्र आहेत त्याचा ओळख परिचय करून देतील आणि तुम्हाला त्या ज्ञानात निश्चितपणे भर पडेल. सोबत त्यांच्या अजून प्रतिनिधी आलेले आहेत, दुर्गा अभियान प्रतिनिधी, देशविदेश अभियान प्रतिनिधी. जनतेला उपकृत करावं की ह्या कार्यात नुसतंच कर्मकांड सांगितलं जात नाही, जनतेवर येणारी अनेक प्रकारची संकटं निवारण करण्याचं सामर्थ्य या विभागात आहे ते सांगितलं जातं. सध्या आकाशात रोज ठिकठिकाणी वादळी पाऊस, धुकं या सगळ्या अराजक बाबी रोज बघायला मिळतात. त्यासाठी हा भगवा ध्वज लावून जर तुम्ही हनुमान चालीसा वाचला, 3 मिनिटात वातावरण मोकळं होईल त्या त्या गावात वाचलं तर. त्याला रुपया लागत नाही. तुमचा किती वेळ आहे, 5-10 मिनिटाचा, तो महत्त्वाचा आहे. भूकंप होऊ नये म्हणून या यंत्राचा आपण वापर करावा. ते आपल्या गावात किंवा केंद्रात असणं अगत्याचं आहे. सामाजिक संकटं जी आहेत, देशावर येणारी संकटं आहेत, त्याचं निवारण करण्याचं सामर्थ्य यामध्ये आहे. शेवटचा आणि महत्त्वाचा पुढचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींकडे. त्यांनी आपला परिचय देऊन आज बऱ्याच काही नव्या भगिनी स्वामींच्या चरणावर काही सांगण्यासाठी आलेल्या आहेत. भगिनींसमोर आज दोन गंभीर प्रश्न आहेत. एक कुटुंबातली व्यसनाधीनता आणि दुसरं डोक्यावर वाढणारं कर्ज, तिसरं मुलामुलींच्या लग्नाचे प्रश्न, चौथं नोकरीचा प्रश्न.
या साऱ्या प्रश्नांची सरबत्ती या कार्यातून केंद्रनिहाय केली जाते. म्हणून इथे भगिनी उभ्या आहेत, त्यांच्याजवळ एक सोपं उपाय दिलेला आहे की तुमच्या घरात जे लोक व्यसनाधीन आहे त्यांनी शंकराच्या पिंडीवर किंवा रुद्रयंत्रावर ही रुद्राक्षाची माळ अर्पण करून महिम्न वाचून तथा रुद्र वाचून ते तीर्थ दिलं. मद्यपी, धूम्रपी, मांसाहारी, हट्टी 40 दिवसात त्यांची व्यसनं दूर जातात, व्यसनमुक्त होतात. कुठल्याही अन्यत्र जाण्याचं काही कारण नाही. घर बसल्या व्यसनमुक्तीचं सोपा दवा भगिनींपर्यंत आम्ही पोचवलेला आहे, त्याचा आपण लाभ घ्यावा. दुसरा प्रश्न आणला, डोक्यावर वाढतं कर्ज, त्याचं नाव आहे श्रीयंत्र. हे बऱ्याच भगिनींकडे आहे. आपण आता पुढच्या लॉटमध्ये पेपरवर काढून देतोय की सामान्य गरिबाला ते 10-5 रुपयाच्या आत मिळावं. म्हणून आपणाला निवेदन आहे की या श्रीचक्राचं पूजन आपण घरबसल्या केल्यानं डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येतं, हळूहळू कर्जमुक्त होतं. या साऱ्या बाबी मराठी अस्मितेशी निगडीत आहेत. तथापि प्रतिपौर्णिमेला आमच्या देशातल्या जगातल्या साऱ्या भगिनी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात. ही मराठी 5 अध्यायाची पोथी आहे. हिचं वाचन 3 सुपाऱ्या मांडून त्या प्रसादाचं महत्त्व आणि नंतर तो प्रसाद कुटुंबियांना दिला जातो. दर पौर्णिमेला सत्यनारायण स्वतः भगिनी करतात. तथापि ज्या भगिनी स्वतः प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात त्यांनी हात उंच करावेत. 30-40% हात वरती आहेत, अन्य भगिनी नव्या आहेत. पण हात वर असणाऱ्या भगिनींनी त्यांना जर सांगितलं तर त्याही तुमचं आचरण नक्कीच करतील, यात दुमत नाही. म्हणून आपण बजरंग बोलवा, कालभैरव म्हणायला किंवा या साऱ्या बाबी या 18 विभागातून आपणापर्यंत कशा पोचतील त्यासाठी ही सारी माहिती आपणाला दिली जाते. अजून अनेक ग्रंथ आहेत, त्याचं वेळोवेळी होणारं वाचन असेल. प्रति एकादशीला आपण भागवताचं वाचन करतो. घर बसल्या यूट्यूबवर तुम्हाला इथे दर रविवारी मल्हारी सप्तशती केली जाते. दर मंगळ शुक्रवारी दुर्गा सप्तशतीचं पठण केलं जातं. रात्रपाळीत येणारे सेवेकरी पूर्ण नवनाथ ग्रंथ वाचू शकतात, 700-900 श्लोकी. ही खूप मोठी क्रांती या कार्यानं जनतेसाठी केलेली आहे, दुःखितांसाठी केलेली आहे. म्हणून या देशात पुन्हा रामराज्य येण्यासाठी या संभाव्य बाबी आपण अवश्य कराव्यात, सर्वांना घेऊन कराव्यात. सामुदायिक ऐक्य, सामुदायिक बांधिलकी, सामुदायिक सहजीवन निर्माण करावं एवढंच कळकळीचं सांगून शाकंभरी नवरात्राच्या आपणा सर्वांना, साधकांना, भाविकांना, सेवेकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि सामुदायिकरित्या हात जोडून आपण नैमित्तिक एक कालभैरव अष्टकाचं आवर्तन करून प्रथम आवर्तन झाल्यानंतर भगिनी मौनानं दरबारात येऊन दर्शन करून बाहेर मार्गस्थ होतील. पाठोपाठ पलीकडच्या गेटनं पुरुष वर्ग दर्शन करून मार्गस्थ होतील. दर्शन करताना मुजरा करू नका, वाकल्यानंतर मागच्या माणसाला दिसत नाही, चेंगराचेंगरी होते. म्हणून उभ्यानंच हात जोडून आपण दर्शन घेऊन आपण प्रस्थान करावं एवढंच कळकळीचं सांगून पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा धन्यवाद देऊन हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी समर्थ.